अरे भाऊ, म्हातारपणाला इलाज नाही. 90 ओलांडली. आता फक्त सेवा करा. रमेशच्या वडिलांना पाहून डॉक्टर म्हणाले. डॉक्टर साहेब, काहीतरी मार्ग तर येईलच. आजकाल विज्ञानाने खूप प्रगती केली आहे. रमेशने चिंताग्रस्त आवाजात डॉक्टरांना विचारलं. डॉक्टर हळूच म्हणाले, नीरज बेटा, मी फक्त माझ्याकडून प्रयत्न आणि प्रार्थना करू शकतो. फक्त त्यांना तुम्ही आनंदी ठेवा. हे सर्वात मोठे औषध आहे. यांना जे आवडेल ते लिक्विड देत जा. मग ते हसून बाहेर गेले. वडिलांच्या तब्येतीला आणि त्याची ती परिस्थितीबद्दल खूप नाराज होता. आई गेल्यावर बापच त्याला आधार होता. त्यांच्याशिवाय आयुष्याची कल्पना त्याला काही वेळ असह्य वाटत होती. बाहेर हलका पाऊस पडत होता. निसर्गानेही तिच्या हालचालींमध्ये सामील व्हावे असे वाटत होते. असेच मनात विचार आणत रमेश. थोड्या वेळाने रमेशने स्वतःला सांभाळत भानावर येऊन त्याची पत्नी विजयाला म्हणाला, विजया, आज मूग डाळीचे भजी आणि हिरव्या चटणी बनवा. मी बाजारातून बाबाच्या आवडीची बर्फी जलेबी आणतो. दुहेरी अवतरण चिन्ह. हे रमेशचे बोलणे ऐकून घेत विजयाने आधीच मूग भिजवली होती, म्हणून ती लगेच भजी तयार करायला लागली. काही वेळाने स्वयंपाकघरात भजी तळण्यासारखा वास येऊ लागला आणि त्याचबरोबर रमेश ही बर्फी जिलेबी घेऊन बाजारातून घरी परतला. विजयाने बर्फी जलेबी स्वयंपाकघरात ठेवली आणि ती सरळ सासऱ्याकडे जाऊन त्याचा हात प्रेमाने धरला आणि वर त्यांना म्हणाली, पप्पा, आज तुम्हाला आवडणारी प्रत्येक गोष्ट घेऊन बनवली आहे, पण त्याआधी थोडी बर्फी जलेबी खाणार का? असे रमेश आणि विजयाने प्रेमाने विचारलं. रमेशच्या वडिलांनी हलक्या हसून डोळे मिचकावले आणि मंद आवाजात म्हणाले, भजी बनवले आहेत का छान? दुहेरी अवतरण चिन्ह. यावर विजया त्यांना म्हणाली, हो पप्पा, आज तुमची प्रत्येक निवड आता माझी आहे. त्यामुळे तुम्हाला जे आवडेल ते आम्ही सुद्धा खाऊ. इतक्यात रमेशने विजयाला सांगितले, थोडं भजी आणि बर्फी जलेबी घेऊन ये. यावर विजयाने लगेच हो म्हणत एका ताटात मुगाची केलेली मऊ भजी आणि बर्फी जलेबी आणली. रमेश ते भरलेलं ताट उचलून त्याच्या वडिलांजवळ नेऊन ठेवले आणि बोलला. त्याचे वडील हे पाहून आनंदून गेले होते. रमेश त्यांना हे घ्या बाबा अस बोलत आणखी एक घ्या. यावर विजयाने आग्रह केला. यावर रमेशचे बाबा थोडं खाऊन म्हणाले, बस, आता पोट भरून आले आहे, मला थोडी बर्फी द्या. रमेशने बर्फी आणि जलेबीचा तुकडा तोंडात टाकला व यावर वडील त्याच्याकडे प्रेमाने बघत होते आणि वर त्यांना बोलू लागले, रमेश, तू नेहमी आनंदी राहा बेटा, माझे जगणे आता पूर्ण झाले आहेत. वडील म्हणाले. हे वडिलांच्या तोडून शब्द ऐकून रमेशच्या डोळ्यात पाणी आले. तो म्हणाला, पप्पा, तुम्हाला शतक पूर्ण करावेच लागेल. तुम्हीच आहे माझे तेंडुलकर. दुहेरी अवतरण चिन्ह. यावर रमेशचे बाबा हसून म्हणाले, तुझी आई मंडपकडे वाट पाहत आहे.
पुढची मॅच तुमचा मुलगा म्हणून खेळणार आहे, तुमची वाट पाहत आहे, नाहीतर लय खाणार मग. दुहेरी अवतरण चिन्ह. इतकं बोलताच रमेशच्या समोरच आपले प्राण सोडले. प्राण सोडत असताना वडिलांची नजर रमेशवर होती. वडिलांच्या जीवनाचा प्रवास संपला हे रमेशला कळलं. यावर तो थोडा शांत आणि स्तब्ध झाला. पुढे त्याला आठवले, बाबा नेहमी म्हणायचे, श्राद्धाला कावळ्या म्हणून खायला येणार नाही, आताच जेवायला दे. आई वडिलांचा आदर करणे, त्यांच्या सेवेत आणि जगताना सुख असते हे ही गोष्ट आपल्याला शिकवते. त्यांच्या सोबत घालवलेला वेळ हा सर्वात मौल्यवान असतो. आई वडिलावर कायम प्रेम करत राहा.